नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज कळंकी या गावामध्ये आहोत. कळंकी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि काकडीच्या शेडमध्ये आहोत. या काकडीचे जवळपास आतापर्यंत 6 ते 7 तोडे झालेले आहे. जवळपास 20 टनापर्यंत माल या काकडीचा गेलेला आहे. आणि सध्याच्या स्थितीला बघू शकतो आपण, डावणीचा अटॅक मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. वरच्या पानापर्यंत डावणी आलेली आहे आणि काही फळं बी काळी पडून खाली गळत आहेत बघा. भरपूर अशा प्रमाणात माल आहे काकडीचा आतापर्यंत गेलेला आहे. डावणीसाठी भुरी आणि डावणीसाठी आतापर्यंत आम्ही स्टार टॉप, कॅबिडो टॉप, कर्जेट वगैरे, त्याच्यानंतर इंडेक्स असे भरपूर स्प्रे झाले, पण माल मोठ्या प्रमाणात गेला असल्या कारणाने काकडीच्या वरल्या शेंड्यापर्यंत हे दिसते. पण सध्या स्थितीला बी आपण बघू शकतो माल कशा प्रमाणात आहे. काही झाडांचा जास्त खराब झालेला आहे आणि काही झाडं चांगले आहे. सेटिंग पण चांगली आहे. मायक्रोटन वगैरे त्यांनी व्यवस्थित दिलेले आहे आणि सध्या बी स्प्रे त्यांचे चांगले चालू आहे मित्रांनो. तर सुजाता नावाची व्हरायटी आहे. आतापर्यंत चांगले माल गेल्यानंतर जवळपास शेतकऱ्यांचे 6 ते 7 तोड्यामध्ये 2 ते 2.5 लाख रुपये आतापर्यंत झालेले आहे. रेट पण त्यांना चांगले मिळालेले आहे. रेट चांगले असल्या कारणाने पैसे चांगले झाले ते शेतकऱ्यांचे. निवृत्ती थोरात म्हणून शेतकरी आहे कळंकी गावचे, त्यांचे आता वरच्या शेंड्यापर्यंत आपण बघू शकतो सेटिंग अशा पद्धतीत आहे. काही वेलं खूप चांगले आहे आणि काही यांच्यावर जास्त अटॅक झालेला आहे. मित्रांनो, इतक्या प्रमाणात जरी डावणी भुरी वाढत असेल तर आपल्याला खाली जमिनीमध्ये सूत्रकृमी म्हणजे निमॅटोड चेक करणं गरजेचं आहे. जर या काकडीला निमॅटोड असेल तर निमॅटोडचे औषधं आपल्याला देण्याचे गरजेचे आहे. हे बघा, आता आम्ही एक झाड उपटलं होतं, निमॅटोडचं प्रमाण त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. बघा, असं जर गाठी काकडीमध्ये जर निमॅटोड आपल्याला चेक करायचं असेल अशा प्रकारे चेक करायचं मित्रांनो. झाड पूर्णपणे वरती दिसतंय, माल पण आहे, पण माल वाकडा होतोय, बारीक होतोय आणि झाडावर डावणी आणि भुरी, त्याच्यानंतर कीटकांचा अटॅक मोठ्या प्रमाणात होतो. तर आपण बघू शकतो या काकडी मोठ्या प्रमाणात गाठी सूत्रकृमीचे मोठं मोठं आहे बघा. या अशा प्रमाणात जरी काकडीवर निमॅटोड आपल्याला जाणवला तर त्वरित आपण निमॅटोडचे समजा पॅसिलोमायसिल असेल, मार्शल असेल, कार्बोफ्युरॉन असेल, कार्बोफ्युरॉनचं पाणी करून सोडणं गरजेचं आहे. किंवा आपण सुरुवातीपासून ट्रायकोडर्मा, सुडामोनास, पॅसिलोमायसिस जर यूज केला मित्रांनो तर अशा प्रकार आपल्या <clears throat> काकडीमध्ये येणार नाही. वेलवर्गीय पिकामध्ये निमॅटोडचं प्रमाण मोठ्या प्रमाणात राहतं मित्रांनो. त्यामुळे वेलवर्गीय पिकं जर आपण लागवड करत असाल तर निमॅटोड हे लक्षात घेणं गरजेचं आहे. निमॅटोडला पाहिजे ते औषधं आपण टायमावर जरी सोडले तर येणारच नाही याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. या पूर्ण <clears throat> आम्ही एकच झाड उपटून बघितलं आणि तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात निमॅटोड आहे. यांना आपण निमॅटोडसाठी काही घेतलेलं नव्हतं आतापर्यंत, पण आता पॅसिलोमायसिस आणि मायक्रोरायझा हे ड्रिपना अर्जंटमध्ये देणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, Vithuchi sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा मित्रांनो.